तुम्ही जर ई-कॉमर्स कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबा, कारण ई कॉमर्समध्ये एक नव्यानं नावारूपाला आलेली कंपनी आपला शेअर बाजारात I P O घेऊन येत आहे. Meesho ही कंपनी Amazon आणि Flipkartला ई कॉमर्समध्ये चांगलीच फाईट देत आहे. Meesho share बाजारात आपला स्वतःचा I P O घेऊन येत आहे, तर त्याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. Meesho ही एक सामाजिक आणि ई-कॉमर्स तत्वावर काम करणारी कंपनी आहे. तुम्ही म्हणाल सामाजिक कसं, तर ही कंपनी कमी मूल्य असलेल्या ज्या वस्तू असतात, आयटम असतात, त्यांना Meeshoवरती झिरो प्लॅटफॉर्म फी आकारून त्यांना विक्री करण्याची संधी देते. यामुळे कमी किमतीचे जे विक्रेते असतात तर ते विक्रेते या प्लॅटफॉर्मवरती विक्री करण्यासाठी आकर्षित होतात. या अशा अनेक कारणांमुळे ग्राहकांना पण कमी किमतीच्या वस्तू यावरती घेण्यासाठी उपलब्ध होतात. त्यामुळे सगळेच लोक या Meeshoवरती एकदम गर्दी करत आहे. तर Meesho आपला शेअर बाजारामध्ये I P O घेऊन येण्याचा विचार करत आहे. साधारणतः डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये एका ब्रोकर्सकडून मिळालेल्या माहितीनुसार I P O येण्याची शक्यता आहे. Meeshoला SEBIकडून I P Oची मंजुरी मिळाली आहे. त्यांनी अंदाजे सहा हजार कोटीचा I P O उभारण्याचं लक्ष ठेवलं आहे. यामध्ये चार हजार दोनशे पन्नास कोटी म्हणजे नव्यानं जारी केलेले शेअर्स असतील आणि बाकीचा जो भाग असणार आहे तो ओ एफ एस असणार आहे, ऑफर फॉर सेल, म्हणजे जे जुने गुंतवणूकदार आहे ते आपली हिस्सेदारी याच्यामधून विकून टाकणार आहेत. Meeshoच्या I P O नंतर हे शेअर्स बी एस सी आणि एन एस सी दोन्हीवरती लिस्ट होतील. हे I P O Meeshoसाठी केवळ एक वित्तीय टप्पा नाहीत, तर ते Amazon, Flipkart यांच्याशी जोरदार स्पर्धा करण्याचं एक महत्त्वाचं पाऊल आहे. Meeshoचं लक्ष आहे की ग्रामीण व मध्यम शहरातील जे ग्राहक आहेत यांच्यासाठी कमी बजेटच्या सेलरकडून जो सेगमेंट विकला जातो यामध्ये मोठा शेअर्स Meeshoला जिंकायचा आहे. पण मोठी संधी समजता तितकेच मोठे धोके पण आहेत. मूल्य आधारित मॉडेलमध्ये कमी मार्जिन असू शकतं. Meesho platform fee घेत नाही आणि जे Meeshoवरती प्रोडक्ट सेल्स होतात ते कमी मार्जिनचे असतात. त्यामुळे नफा टिकवणे ही एक मोठी चाचणी आहे. पण जर I P O यशस्वी झाला तर हे Meeshoसाठी आर्थिक मजबूती देण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल असणार आहे आणि जे वाढीचं जे नवीन स्तरावरती घेऊन जाण्यास मदत मिळू शकते. Meeshoच्या I P Oचा आर्थिक प्रवास आता सामान्यांसोबत नव्हे तर सार्वजनिक बाजारात सुरू होणार आहे. जर तुम्ही ई कॉमर्समध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर Meeshoचा हा टप्पा नक्कीच तुमच्यासाठी लक्षात घेण्यासारखा आहे. साधारणतः डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हा I P O launch होऊ शकतो. तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यातले अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन I P Oसाठी बाजारातील घडामोडींसाठी आमच्यासोबत राहा. तोपर्यंत धन्यवाद.